एकदा एक शेतकरी सकाळच्या प्रहरी नेहमीप्रमाणे बैल ओवताला जोडून शेत नांगरीत होता. इतक्यात तिथे एक वाघ आला आणि त्याला म्हणाला, राम राम भाऊ, ठीक आहे ना? वाघाला पाहून भीतीने चळचळ कापत शेतकरी म्हणाला, राम राम महाराज, सारे काही ठीक आहे. हे बघ, देवाने मला सांगितले की जा आणि शेतकऱ्याचे बैल खा. तू देवाचा भक्त आहेस ना? सोड तर मग ते बैल. वाघाचा डोळा आपल्यावर नाही हे पाहून शेतकरी आता जरा सावरला. अवसान आणून तो म्हणाला, वाघोबा, तुमची काही चूक तर होत नाही? देवाने मला सांगितले जा आणि शेत नांगर. बैलाशिवाय शेत कसे नांगरावे? तुम्ही देवाकडे जाऊन जरा विचारून तर या. मला तुझ्याशी बोलायला वेळ नाही. मुकाट्याने बैल सोड, वाघ म्हणाला. शेतकरी वाघाच्या हातापाया पडला, पण वाघ ऐकेना. अखेर शेतकरी म्हणाला, माझे बैल सोडा, मी तुम्हाला एक दुभती लठ्ठ गाय त्यांच्या बदली देतो. मग तर झाले. ठीक आहे, वाघ म्हणाला, मी इथे बसतो, आण गाय. शेतकरी उदास होऊन बैल घेऊन घरी आला. त्याची बायको नवरा इतक्या लवकर परतला हे पाहून संतापली आणि म्हणाली, आळशी कुणीकडचे, गेला नाही तोच घरी निघून आलात कशाला? माझ्या घरातल्या कामाला तर कुठे नुकतीच सुरुवात झाली आहे. शेतकऱ्याने तिला वाघाचे आणि आपले काय काय बोलणे झाले ते सांगितले. वाघाला आपली दुभती गाय द्यायला हवी आता, तो म्हणाला. तर तर म्हणे, माझी गाय द्यायची, तुमचे ते ठोंबे बैल वाचवायचे आणि माझी गुणाची गाय द्यायची. मुलांना दूध कुठचे देऊ मी? भाकरीवर लोणी तूप कुठले घालू? ती कडाडली. ते खरं ग, पण असे बघ, भाकरी धान्याशिवाय होते का? शेत पिकले नाही तर धान्य कुठले? आणि नांगराच्या शिवाय शेत कसे पिकणार? बैल गेले तर नांगरटी कशी करायची? दूध लोणी नसले तर चालते माणसाचे, पण भाकरी नसली तर कसे चालेल सांग? तुमच्या डोक्यात जरा अक्कल असेल तर ना, काही युक्ती सुचायचीच नाही तुम्हाला. ती जोरात ओरडली. शेतकऱ्याचेही पित्त भडकले. तो म्हणाला, तुला जर एवढी आपल्या शहाणपणाची घमेंड असेल तर सांग ना तूच अशी युक्ती. ठीक आहे, मी आणते वठणीवर वाघाला, पण मी सांगेन तसं तुम्ही केले पाहिजे. कबूल? कबूल, शेतकरी म्हणाला. जा तर ते वाघाला सांग की गाय माझ्याबरोबर येत नाही, माझी बायको मागून आणते आहे तिला. शेतकरी रिकाम्या हाताने परत जायला काचकूच करू लागला, पण बायको ऐकेना. तेव्हा तो नाईलाजाने शेतात परतला. वाघ अजून बसलेलाच होता. शेतकऱ्याने कसाबसा बायकोचा निरोप सांगितला आणि वाघ गुरगुरू लागला. शेतकऱ्याची नुसती गाळण उडून गेली. इतक्यात त्याची बायको ओरडत आरडत तिथे आली. तिने पुरुषाचा पोशाख केला होता. ती घोड्यावर बसून चाबूक फडफडावीत आली. अगदी वाघाजवळ येऊन ती म्हणाली, हाच का तो वाघ? बरे झाले एकदाचे. कोण भूक लागली आहे मला. कालपासूनच वाघाचे मांस नाही मिळाले खायला. असे म्हणून तिने रोखून वाघाकडे पाहिले. तिचा तो आवेश पाहून आणि गर्जना ऐकून वाघ घाबरला. आपली आता धडगत नाहीसे पाहून जोरात पळत सुटला. पळता पळता त्याला त्याचा सेवेकरी कोल्हा दिसला. प्रत्येक वाघाचे सेवेकरी कोल्हे ठरलेलेच असतात. मालकाची ही त्रेधा तिरपीट पाहून कोल्हा म्हणाला, महाराज, धावता काय असे? पळ पळ, लवकर पळ. पलीकडे घोड्यावरून एक माणूस येतो आहे. रोज 3 वाघ तो खातो. महाराज, आपण बरोबर पाहिले नाही वाटतं. मी तर शेतकऱ्याची बायको पाहिली. पुरुषाचा पोशाख केला होता तिने एवढंच. खरेच? अगदी खरे. तुम्ही वेणी नाही पाहिली तिची? नाही रे, यमासारखा दिसत होता तो घोडेस्वार. हं, तिला काय भ्यायचे? तिच्यासाठी तुम्ही आपले भक्ष्य का सोडता? कोल्हा म्हणाला. तुला त्यांनी काही लालूच दाखवली असेल म्हणून तू असे म्हणतोस. वाघाला कोल्ह्याचा संशय येऊ लागला. नाही महाराज, चला मी येतो तुमच्याबरोबर. तू मला तिथे सोडशील आणि पळशील. नाही पळणार. आपण शेपट्यांची गाठ मारू आणि जाऊ. मग तर झाले. ठीक, वाघ म्हणाला. दोघांनी आपल्या शेपट्या घट्ट बांधल्या आणि ते शेताकडे आले. शेतकऱ्याची बायको तिथेच हसत बसली होती. आपली युक्ती सफल झालेली पाहून खूपच खुलली होती ती. इतक्यात वाघ आणि कोल्हा तिथे येऊन ठेपले. चल ग, पळ पळ, आता आपली धडगत नाही, शेतकरी रडत म्हणाला.
गप्प बसा रडके कुणीकडचे, जरा हळू रडा की, माझे बोललेले सुद्धा मेलं मला ऐकू येईना तुमच्या रडण्यापुढे. मग ती वाघाकडे वळून म्हणाली, अहो कोल्हे भाऊ, तुम्ही किती चांगले आहात. मी आता वाघाचा फडशा पाडतो, हाडे होतील तुम्हाला. मग झाले ना? हे ऐकून वाघाची पाचावर धारण बसली. कोल्ह्याने आपल्याला फसवले याबद्दल त्याला शंकाच राहिली नाही. जीव घेऊन तो पळत सुटला. कोल्हा त्याच्यामागे फरफटत गेला. किती दऱ्या डोंगर आले आणि वाघ पळतच होता. कोल्हा मात्र त्याच्याबरोबर फरफटून सोलवटला आणि मेला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.